नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेतील सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी हिने काही दिवसांपूर्वी चाहत्यांना काळजीत टाकणारी एक पोस्ट शेअर केली होती. जुईने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवरती एक फोटो शेअर केला होता, जो हॉस्पिटलमधील होता. या फोटोमध्ये तिने तिच्या हातावर सलाईनची सुई दिसून आली. जुईने रुग्णालयातील फोटो शेअर करत तिच्या तब्येतीविषयी काही अपडेट दिलेला. तिने असे लिहिलेले की IV of, आज डिस्चार्ज मिळेल. मला काय झाले ते लवकरच सांगेन. दरम्यान जुईने तिच्या या आजारपणाविषयी अपडेट देणारी एक पोस्ट आता इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आली आहे. जुईने ही पोस्ट शेअर करताना असं कॅप्शन दिले आहे की, शस्त्रक्रिया झाल्यानंतर मेकअप केल्यावर मी कशी दिसते केवळ हे तपासण्यासाठी काही सेल्फी काढले आहेत. कदाचित डिलीट करेन किंवा नक्कीच डिलीट करेन. तोपर्यंत फॉलो करत राहा आणि बघत राहा ठरलं तर मग. जुईने शेअर केलेल्या लेटेस्ट फोटोमध्ये तिने सुंदर असा मेकअप केलेला आहे. तीन सेल्फी शेअर करत तिने असे म्हटले आहे की, शस्त्रक्रिया झाल्यानंतर मेकअप केलेला चेहरा कसा दिसतो हे पाहण्यासाठी तिने हे सेल्फी क्लिक केले आहे. अभिनेत्रीच्या या पोस्टवरून तिची शस्त्रक्रिया झाल्याचे समोर आले. मात्र याविषयी तिने तपशील दिलेला नाही. अभिनेत्रीने तिच्यावर नेमकी कसली शस्त्रक्रिया झाली हे सांगितले नसले तरी पुढे म्हटले आहे की, जे काही घडलं आहे त्याविषयी सविस्तर व्हिडिओ लवकरच पोस्ट करेन. लवकरच शूटिंग सुरू करण्यासाठी सज्ज होत आहे. म्हणजेच सध्या तिने शूटिंगमधून ब्रेक घेतला असावा.